काम, मोठी सेवा देणारा कोणता वर्ग असेल तर तुम्ही आहात. आता वंदनाताईंनी सांगितलं, हे खरं आहे की आता नवीन वर्ष साजरा करायचा म्हटलं तर चंद्रपुरातील अनेक मोठी मंडळी ही देशाच्या बाहेर समुद्रकिनारी एखाद्या मोठ्या रिसॉर्टमध्ये, हॉटेलमध्ये, कोणी एखाद्या मंदिरमध्ये, मस्जिदमध्ये, कोणी विमानात, कोणी जहाजात आपला साजरा करतात. परंतु मी मात्र एक कष्टकरी आईचा, रस्त्यावर बसून फुटपाथवर टोपल्या विकणाऱ्या आईचा मुलगा असल्यामुळे कष्ट काय असते, सेवा काय असते याची जाणीव असल्यामुळे मी दरवर्षी जिथे कष्ट होते, मेहनत होते, सेवा होते त्या ठिकाणी जाऊन आपल्या वर्षाची सुरुवात करतो. एक वर्षी आम्ही दोन हजार फूट खाली डब्ल्यू सी एलची जी अंडरग्राऊंड माइन आहे तिथे गेलो. दोन हजार फूट खालून तो कोळसा काढतो, त्या कामगाराच्या कामगार बांधवाच्या शरीरावर एक सेंटीमीटर इतकुशी सुई टोचायला सुद्धा जागा नाही, इतका घाम त्याच्यामध्ये राहतो, तो कोळसा निर्माण करतो. त्या ठिकाणी गेलो. मेडिकल कॉलेज जे आपल्या ठिकाणी बनत आहे ते कामगार सकाळपासून त्या ठिकाणी कामाला लागतात. ऊर्जा पॉवर प्लांट आहे, माइन्स आहे, त्या ठिकाणी जाऊन आणि यावर्षी तुमच्यासोबत. कारण असं आहे, याच्याने होणार काही नाही आहे. यात मी आलो, बाईक आता फोटोग्राफर वगैरे जर हा विषयच नाही. याच्या मागची एक भूमिका आहे. भूमिका ही आहे की समाजामध्ये एक असं झालंय, जो पैसेवाला आहे त्याला सन्मान, जो शिकला आहे तो त्याला सन्मान, जो सुंदर आहे तो त्याला सन्मान, परंतु जो कष्ट करत आहे, जो सेवा देत आहे, जो समाजाची मध्ये सेवा देणाऱ्या माणसांचा सन्मान करण्याची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेतून मी तुमच्या पुढे या ठिकाणी आलो आहे. चार कुत्र्याला जर घेऊन उभं राहिलो रस्त्यावर तरी बस आमदार कुत्र्याचा लाड करताना म्हणून आता फोटो व्हायरल होते. फॅशन शो आयोजित केला तर होते, तो विषय नाही. या करताय की तुम्ही लोक सेवा देणार आहे, कष्ट करणार आहे, आपल्या कुटुंबाचं हाल अपेष्टा अडचणी, किती आपला मुलगा बिमार जरी असेल, त्याला ताप जरी आला असेल, त्याला आपण बाजूला ठेवतो आणि आपल्या कर्तव्यावर सकाळी हजर होतो. म्हणून तुमच्या तुमच्यासाठी मी आलो. सगळ्यांचे मुलं शिके, सगळ्यांच्या आईंना आपल्या मुलांना शाळेत पाठवायची गडबड असते सकाळी. मी सुद्धा आमच्या मुलं छोटे असताना बाईसाहेबांना म्हटलं की बाईसाहेब चला आज जरा आपण जाऊन येऊ. ती म्हणायची मी आता सकाळी येत नाही. याचं कारण काय की मला आता मुलांना शाळेत पाठवायचं आहे, डबा पाठवायचा आहे. आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबियांना बाजूला ठेवत आपण आपलं कर्तव्य बजावत आहोत आणि या कर्तव्याचा, कष्टाचा, सेवेचा सन्मान हा झाला पाहिजे, ही भूमिका माहिती आहे. आणि म्हणून या भूमिकेतून मी तुम्हाला भेटायला आलो. आल्या आल्या मला माझं स्वागत महानगरपालिकेला खरं तर मी तुमचं स्वागत, मी तुमचा सन्मान करायला आलो, तुमच्याशी बोलायला आलो, तुमच्याला भेटायला आलो आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला शुभकामना देतो. अधिक वेळ घेत घेत नाही, कारण की मी कधी तुम्ही पाहिलं असेल, मी कोणत्याही कामगाराला कधी तो काम चुकारपणा करत असेल त्याच्या पाठीशी मी कधी राहत नाही. परंतु एखादा अधिकारी मात्र कामगारांना विनाकारण त्रास देत असेल तर मात्र मी त्याच्या मागे हात धुवून लागतो. कारण मग आपण आपलं काम केलं पाहिजे, सेवा केली पाहिजे, कष्ट केले पाहिजे, त्याच्यामध्ये मागे असता कामा नये. आपल्याला जे कर्तव्य दिलं आहे ते पूर्ण केलं पाहिजे. अनेक जण मला विचारतात, भाऊ हे आमचे साथी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी बरेच लोक मुंबईमध्ये आठ आठ दहा दहा दिवस राहतात. ते म्हणतात तुम्ही मतदारसंघात जाऊन काय करता? मी त्यांना सांगतो की मतदारसंघात मी गेल्याने खूप काही होणार नाही, पण मी जर गावात राहिलो, गावामध्ये एक विश्वास राहते. परवाच्या दिवशी एक आग लागली, रात्री आग लागली.
आज दोन हजार चोवीस नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आज या दिवसाची सुरुवात दरवर्षी आम्ही नवीन वर्षाची कामगारांच्या ठिकाणी जिथे कष्ट होते, जिथे निर्माण होते, जिथे सेवा देण्यात येते त्या सेवेकरांच्या सोबत, कष्टकऱ्यांच्या सोबत पहिली सुरुवात करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महानगरपालिकेचे जे स्वच्छता कर्मचारी आहे या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सोबत आज या ठिकाणी त्यांची भेट घेत त्यांच्याशी हितगुज करत ही सुरुवात करण्यात आलेली आहे. कारण की आता असं लक्षात येत आहे की कष्टाला, श्रमाला आजकाल प्रतिष्ठा मिळत नाही. जो पैसेवाले आहे, जे श्रीमंत आहे त्या लोकांना सन्मान केला जाते, पण हे लोक जर नसतील तर सेवे हे सेवेकरी लोक आहे, आपलं आरोग्य आरोग्य यांच्यावर निगडीत आहे, म्हणून या लोकांचा सन्मान होणं आवश्यकता आहे. या भूमिकेतून आज या ठिकाणी यांच्या भेटीला मी आलो.